शिरीष चौधरी मित्र परिवार आघाडीतर्फे कर व्याज दरवाढ विरोधात ठिय्या आंदोलन. अंमळनेर. कर व्याज दरवाढी विरोधात शिरीष चौधरी मित्र परिवार आघाडीमार्फत नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. त्यावेळी शिरीष चौधरी मित्र परिवार आघाडीचे बबली पाठक काय म्हणालेत बघूया.
अंमळनेर नगर परिषदेतर्फे पाणीपट्टीवरती 31 डिसेंबर 2023 अखेर थकबाकीवरती 2% प्रति महिना व्याजदर आणि त्याच्यावरती चक्रवाढ व्याज असं लावण्याचा जो तुघलकी निर्णय अंमळनेर नगर परिषदेमार्फत घेण्यात आलेला होता, त्याबाबत माजी आमदार माननीय शिरीषदादा चौधरी मित्र परिवार आघाडीतर्फे आम्ही सर्व माजी नगरसेवकांनी माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन केलं. 2 तास चाललेल्या या ठिय्या आंदोलनानंतर अखेर मुख्याधिकारी यांना शिरीषदादा मित्र परिवार आघाडीचा जनतेच्या हितास्तव घेतलेला निर्णय मान्य करावा लागलेला आहे. त्यांनी नगर परिषद संचालनालय वरळी येथे प्रस्ताव पाठवून हा जो 2% व्याजदराची जी शास्ती आहे ही रद्द कशी करण्यात येईल याबाबत मार्गदर्शन मागवण्याकरता प्रस्ताव पाठवण्याचं कबूल केलेलं आहे. तोपर्यंत तूर्त 31 मार्च 2024 अखेरपर्यंत या 2% व्याजदराला स्थगिती देण्यात आलेली आहे. आमच्या जनतेच्या हिताच्या मागणीला माननीय मुख्याधिकारी यांनी जो सकारात्मक प्रतिसाद दिला त्याबद्दल आम्ही सर्व शिरीषदादा मित्र परिवार आघाडीतर्फे आणि आंबेडकर जनतेतर्फे मुख्याधिकारी तथा प्रशासक माननीय प्रशांतजी सरोदे यांचे जाहीर आभार मानतो. यापुढेही त्यांनी नागरिकांच्या हितास्तव योग्य निर्णय घ्यावे अशी विनंती. धन्यवाद.
शिरीषदादा मित्र परिवार आघाडीच्या, शिरीषदादा मित्र परिवार आघाडीच्या.